K N H News twenty-four.
देवळाली प्रवरात चोरट्यांनी चार दुकाने फोडली, धाडसी चोरी, नागरिकांचे पोलीस प्रशासनावर ताशेरे. अहिल्यानगर जिल्ह्यातील rahuri तालुका येथील दिवसेंदिवस अवैध धंदे आणि चोरी, लुटमारी अशा अनेक घटनेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असून rahuri तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे एकाच रात्री चार दुकाने फोडून रोख रक्कम व किमती वस्तू लंपास केल्याची घटना मध्यरात्री घडली आहे. यामुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. देवळाली प्रवरा डेपो येथील सुनील सांबारे यांच्या मालकीच्या अवधूत किराणा स्टोअरचे पाठीमागील बाजूचे पत्रे उचकटून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश करून सामानाची उचकापाचक करत गल्ल्यातील दहा ते पंधरा हजार रुपये रोख रक्कम व महागड्या वस्तू लंपास केल्या आहेत. या ठिकाणी चोरटे सी सी टी व्हीत कैद झाले आहेत. मात्र चेहरा दिसू नये म्हणून डोक्यात खोके घालून त्यांनी डल्ला मारला आहे. श्रीरामपूर रोडवरील राजेंद्र उंडे यांच्या ओम साई किराणा दुकानाचा पत्रा फोडून सामान अस्ताव्यस्त केले. उंडे यांचे गेल्या दोन ते तीन वर्षापूर्वी किराणा दुकानातून चार ते पाच लाख रुपयांचा किराणा माल लंपास केला होता. देवळाली सोसायटीच्या डिझेल पंपाच्या पुढील ओढ्यानजीक असलेल्या खुरुद पाटील ॲग्रो ट्रेडर्सच्या पाठीमागचा पत्रा उचकटून चोरट्यांनी आतमध्ये शिरून सामानाची उचकापाचक केली, तर दत्त मंदिर नजीक असलेल्या कविता दिलीप भालेकर यांचे श्रीराम जनरल स्टोअर सुद्धा चोरट्यांनी लक्ष्य केले असून पत्रा कापून दुकानात घुसून किमती माल घेऊन पोबारा केला आहे. दरम्यान घटनास्थळी माजी नगरसेवक सचिन ढूस, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विश्वास पाटील, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे, अमोल ढूस, मुस्ताक शेख, गिरीश कदम, ज्ञानदेव खरात, विनायक ढूस आदींसह नागरिकांनी धाव घेतली. याबाबत rahuri पोलीस ठाण्यात कुठल्याही गुन्ह्याची नोंद हो नव्हती. देवळाली प्रवरा परिसरात वाढत्या चोऱ्या, अवैध व्यवसाय, गुन्हेगारीचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी rahuri police प्रशासन अपयशी ठरले असल्याचे व्यापारी व सर्वसामान्य नागरिकातून बोलले जात आहे. आरोपी मोकाट तर आहेच, शिवाय त्यांना कायद्याची भीती राहिली नाही, कारण पोलीस प्रशासन अपयशी ठरते या घटनेवरून स्पष्ट होत आहे. K N H news twenty फोरसाठी प्रवीण गायकवाड.